थंडीच्या सीझनमध्ये गरमागरम सूप पिण्याची मजाच काही वेगळी असते. शेवग्याच्या शेंगा म्हणजे व्हिटॅमिन आणि प्रोटीनचा खजाना. आज आपण बघणार आहोत त्या शेंगांचे स्वादिष्ट सूप, जे चविष्ट आहेच पण शरीरासाठीही अतिशय फायदेशीर. चला तर मग सूप बनवायला सुरुवात करूया. इथे आपण चार शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. इथे आपल्याला कवळ्या आणि बारीक शेंगा घ्यायच्या आहेत. तर आता आपण या शेंगांचं वरचं साल काढून घेणार आहोत. तर मी ज्याच्याने आपण बटाट्याची साल काढतो त्याच्यानेच याचं साल काढून घेणार आहे. याच्याने ना पटकन साल निघतं, जास्त मेहनत घ्यायची गरज पण लागत नाही. असं साल आपण सगळ्या शेंगांची काढून घेणार आहोत. सालं काढून आपण यांना छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला या शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहेत. एक कांदा, तेजपान, दालचिनीचा तुकडा, लवंग, दोन इंच आलं, सात ते आठ लसूणच्या पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ. आता मीडियम फ्लेमवरती ह्याला एक उकळ काढून घ्यायची आहे. पाणी इथे उकळायला लागलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला या शेवगाच्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहे. पंधरा मिनिटानंतर आपल्याला हे चेक करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपली शेंग जी आहे ती व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपल्याला ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ह्या ज्या शेंगा आहेत त्या आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. आणि जे पाणी आपण हे बाउलमध्ये काढलेलं आहे ते पाणी आपल्याला फेकून नाही द्यायचं आहे. हेच पाणी आपण सूप करायला वापरणार आहोत. हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. ह्याच्यातले खडे मसाले जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला या मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडासा पुदिना घालायचा, थोडीशी कोथिंबीर, मी देठासकट ही कोथिंबीर टाकते. आणि शेवगाच्या शेंगांचं जे पाणी आपण काढून ठेवलेलं होतं उकळलेलं ते याच्यात थोडंसं गरजेनुसार घालायचं आहे आणि याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे बघा, अशी पेस्ट आपल्याला ह्याची बनवून घ्यायची आहे. जेवढं पाणी आपण साईडला काढून ठेवलेलं होतं मी ह्याच्यात सगळं टाकलेलं आहे. आता आपल्याला ही पेस्ट आहे ती गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायची आहे.
हे बघा, शेंगांचा जो बाहेरचा भाग होता तो सगळा असा निघून आलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सगळं गाळून घ्यायचं आहे. आता पटकन आपण सूप बनवायची शेवटची प्रोसेस बघूया. हे मिश्रण आपल्याला पॅनमध्ये टाकून घ्यायचं आहे. हे थोडं घट्ट आहे म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपल्याला इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. वन फोर टीस्पून काळं मीठ, वन फोर टीस्पून मिरीपूड, वन फोर टीस्पून भाजलेली जिरं पावडर आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवरती ह्याला एक उकळ काढून घ्यायची. इथे बघा, सूप जे आहे ते उकळायला लागलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ बरोबर आहे की नाही हे चेक करून घेऊया. ह्याच्यामध्ये थोडं मीठ कमी आहे तर मीठ ॲड करूया. अर्धा लिंबाचा रस. इथे आपलं शेवग्याच्या शेंगाचं सूप बनून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की किती मस्त याला कलर सुद्धा आलेला आहे आणि टेक्स्चर पण एकदम परफेक्ट आलेला आहे. शेवगाच्या शेंगा किती पौष्टिक आहे हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. तर तुमच्या जेवणामध्ये ह्या शेवगाच्या शेंगांचा सूपचा समावेश करा. तर माझ्या पद्धतीने हे सूप नक्की बनवून बघा. तर कशी वाटली आजची सूपची रेसिपी हे मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि सबस्क्राईब बरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.